आरव आणि मधूच्या दोन सीनची रिहर्सल ओके होताच आधीने माईकवर लंच ब्रेकची घोषणा केली. लंच ब्रेक होताच आरव पटकन स्टेजवरून खाली आला. आज मधूच्या आनंदाला सीमा नव्हती, कारण आरवने तिच्या कामाचं कौतुक केलं होतं. आरव आधीजवळ आला आणि म्हणाला, आधी, मी आजीला भेटायला जातोय. मला उशीर झाला तर तुला ऋषी आणि मधूच्या सीनची रिहर्सल सुरू करावी लागेल. ठीक आहे, तू जा, असे बोलून आधीने त्याचा फोन आरवच्या हातात दिला. फोन ऑन करून आरव निघू लागला तेव्हा आधी म्हणाला, तू घरी जातोय, पण आजीची तब्येत जाणून घेऊन परत ये. विनाकारण पायलशी भांडू नको. आधीकडे न बघता आरव म्हणाला, चुप बस आधी. आरव वेगात निघून गेला. आधी हसायला लागला. संधी पाहून मधूने पायलला पुन्हा फोन केला. किचनमध्ये जेवणाची तयारी करत असलेल्या पायलला मधूचा कॉल येताच तिने गॅस कमी केला आणि तिचा कॉल रिसीव्ह केला. पण ती काही बोलायच्या आधीच मधू म्हणाली, thank you. पायल हसत हसत म्हणाली, याचा अर्थ तू आरव सरांना दाखवून दिले की ते तुझ्यापेक्षा श्रेष्ठ कुणी नाही, हो ना? हो, आज मी कोणतीही चूक केली नाही आणि आरव सरांनीही माझे कौतुक केले, मधू हसत म्हणाली. पायलही तिच्या आनंदात खूप खुश होती. आणि मग मधू पुन्हा म्हणाली, कालपर्यंत मला खरंच भीती वाटत होती की आरव सर मला या नाटकातून बाहेर काढतील आणि जर हे झाले असते पायल, तर मी काय केले असते हे मला स्वतःला माहीत नाही. आरव सरांसोबत काम करणं हे प्रत्येक थिएटर कलाकाराचं स्वप्न असतं आणि हे माझ्या आयुष्यातील सर्वात मोठं स्वप्नही होतं. देव न करो जर हे स्वप्न तुटले असते तर मी कधीच स्वतःवर नियंत्रण ठेवू शकले नसते. आणि या क्षणी तू सुद्धा माझ्यासोबत नाहीस. मला माहीत नाही माझे काय झाले असते. मी तुझ्याबरोबर आहे मधू, आणि तुला तुझ्या संकटात कधीही एकटे सोडणार नाही. आज जर तुला माझी गरज असते ना, तर मी सर्व काही सोडून तुझ्याकडे आले असते, कारण तुझ्याशिवाय या जगात माझे कोणीच नाही, पायल भावूक होऊन म्हणाली. तिला असे बोलताना पाहून मधू पटकन म्हणाली, आता प्लीज इमोशनल होऊ नकोस. आज माझा खूप चांगला मूड आहे आणि आता रडण्याचा माझा कोणताही हेतू नाही. मला सांग, तुझे काम कसे चालले आहे? सर्व काही ठीक आहे ना? तू घरी कधी येणार आहेस? मला तुझी खूप आठवण येत आहे. नोकरीचे नाव ऐकताच पायलच्या चेहऱ्याचा रंग उडाला. तिने स्वतःवर ताबा ठेवला आणि म्हणाली, खूप छान चालले आहे मधू. मी इथे व्यवस्थित सेटल झाली आहे आणि लवकरच तुला भेटायला येईल, कारण मला पण तुझी खूप आठवण येते. पायल, तुझ्या येण्याची मी वाट बघेन आणि मग आपण दोघी जुहू चौपाटीवर जाऊन आपला आनंद व्यक्त करू.
मधू हसत म्हणाली. पायलही हसली आणि तेवढ्यात श्रुतीने मधूला हाक मारली. मधू लगेचच पायलला म्हणाली, ठीक आहे पायल, मी फोन ठेवते. श्रुती मॅडम मला बोलावत आहेत. आपण संध्याकाळी बोलू. बाय. बाय मधू, पायल खिन्नपणे म्हणाली आणि मधूने कॉल डिस्कनेक्ट केला. पायलने तिचा फोन कानावरून काढला आणि खिन्नपणे म्हणाली, मला माफ कर मधू, की मला तुझ्याशी खोटं बोलावं लागत आहे, पण तुला त्रास द्यायचा नाहीये. खूप मेहनत केल्यानंतर आज तुझी स्वप्ने पूर्ण होणार आहेत. अशा स्थितीत मी तुला खरे सांगितले तर तू सर्व काही सोडून माझ्याकडे येशील, जे मला अजिबात नको आहे. भोले बाबा तुझी सर्व स्वप्ने पूर्ण करोत आणि तू लवकरच एक मोठी अभिनेत्री व्हावी, असं म्हणत पायलने हसून गॅस बंद केला. तेवढ्यात तिने कोणीतरी मोठ्या आवाजात ओरडताना ऐकलं, आरव राठोड, बाहेर ये, कुठे लपला आहेस? त्याचा आवाज ऐकून घाबरून पायलच्या हातातून कात्री खाली पडली. तिचे डोळे मोठे झाले. तेवढ्यात पुन्हा कोणीतरी ओरडले, आरव बाहेर ये, माझ्या भावाला हात लावण्याची तुझी हिंमत कशी झाली? तो आवाज ऐकून यशोदा लगेच तिच्या खोलीतून बाहेर आली. समोर एक चौतीस पस्तीस वर्षांचा एक उंच तरुण उभा होता, ज्याचा रंग गोरा होता आणि चेहऱ्यावर हलकीशी दाढी होती. यशोदाला पाहताच तो तिच्या जवळ आला आणि विचारले, आरव कुठे आहे? यशोदा काही बोलायच्या आधीच आरव म्हणाला, मी इथे आहे. त्या माणसाने वळून पाहिले तर दारात आरव उभा होता. तो तो माणूस रागाने आरवकडे सरकला. आरवही त्याच्याकडे बघत त्याच्याकडे आला. दोघेही जवळ आल्यावर तो माणूस आरवला म्हणाला, सम्राटला एवढंच मारण्याची तुझी हिंमत कशी झाली? अजून थोडं मारायला हवं होतं. त्याने असे बोलताच आरवने हलकेच हसले आणि त्या माणसाला मिठी मारली आणि म्हणाला, मला त्याला मारण्याची गरज पडली नाही. ज्या मुलीसोबत त्याने गैरवर्तन केले त्याच मुलीने त्याला मारले आहे. राजदीप, तू पण ना बेटा, नेहमी वादळासारखा घरी येतोस. मला भीती वाटत होती की आज तुम्हा दोघांमध्ये असे काय घडले आहे की तू इतक्या रागाने आरवला शोधत आहेस. बरं, तू ऑस्ट्रेलियाहून कधी आला आहेस? यशोदा पुढे आली आणि बोलली. राजदीप यशोदाच्या पायाला स्पर्श करत म्हणाला, आजी, मी याच आठवड्यात आलो आहे. फ्री झाल्यावर इथे येईन असे वाटले होते, पण कामामुळे वेळच मिळाला नाही. सम्राट तुझा भाऊ आहे हे मला माहीत नव्हते, आरव राजदीपकडे बघत म्हणाला. राजदीप हसला आणि सोफ्यावर बसला. आरव, तो माझा चुलत भाऊ आहे. दोनच दिवसांपूर्वी तो माझ्यासोबत ऑस्ट्रेलियाहून आला होता आणि येताच त्याने असे काही केले जे त्याला करायला नको होते. इन्स्पेक्टर साहेबांनी मला सगळा प्रकार सांगितला.
त्यांच्याकडूनच मला कळलं की तू त्याच्या विरोधात तक्रार केली आहे. पण मी काही महत्त्वाच्या कामासाठी दिल्लीला गेलो होतो आणि त्यामुळे काल सम्राटने फोन केला तेव्हा येऊ शकलो नाही. सम्राटने जे काही केले त्यासाठी मी माफी मागतो भाई. राजदीप, तुला सॉरी म्हणायची गरज नाही. तू थोडी त्याला सांगितले होते रस्त्याने जाणाऱ्या मुलींशी गैरवर्तन कर आणि त्याला त्याच्या कृत्याची शिक्षा मिळाली आहे, आरव म्हणाला. तेवढ्यात यशोदा म्हणाली, तुम्ही दोघे बसा आणि बोला, मी तुमच्यासाठी कॉफी पाठवते. आरव लगेच उठला आणि यशोदाकडे आला आणि म्हणाला, कॉफी मी नोकरांकडून मागवतो. डॉक्टरांनी तुला आराम करायला सांगितले आहे, म्हणून तू इथे आरामात बस. काय झालं आजीला आरव? राजदीप लगेच यशोदाजवळ आला आणि विचारलं. यशोदा म्हणाली, काही झालं नाही बेटा, माझा रक्तदाब थोडा वाढला आहे, पण आता मी ठीक आहे. आरव माझी विनाकारण काळजी करतो. तू बस. आरवने त्यांना बसवले आणि शीलाला हाक मारली. शीला. वरच्या खोलीत साफसफाई करणाऱ्या शीलाला आरवचा आवाज ऐकून ती धावतच खाली आली. तिला पाहताच आरव म्हणाला, दोन कॉफी आण. शीलाने होकार दिला आणि किचनमध्ये आली, जिथे पायल पुतळ्यासारखी उभी होती. कपाळावरून घाम टपकत होता. शीलाने तिला असे पाहिले तेव्हा ती अस्वस्थ झाली. तिने पायलच्या खांद्यावर हात ठेवला आणि विचारले, काय झाले दीदी? तिने स्पर्श करताच पायल घाबरून गडबडली. पायलला इतकी घाबरलेली पाहून शीलाने विचारले, दीदी बरे वाटत आहे ना? शीलाच्या प्रश्नाला पायल उत्तर देऊ शकली नाही, कारण ती खूप घाबरलेली होती. तोंडातून एक शब्दही निघत नव्हता. शीलाने पुन्हा विचारले, दीदी इतका घाम का येतोय? मी तुमच्यासाठी पाणी आणते. शीलाने पटकन फ्रीजमधून बाटली काढली आणि ग्लासात पाणी घेऊन पायलकडे आली. पाण्याचा ग्लास पायलला देत ती म्हणाली, दीदी हे पाणी घ्या, पाणी प्या म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. पायलने थरथरत्या हातांनी पाण्याचा ग्लास घेतला आणि पिऊ लागली. पाणी पिऊन तोंडातून ग्लास काढताच शीलाने ग्लास हातात घेतला आणि म्हणाली, दीदी तुमची तब्येत ठीक नाहीये, तुम्ही जा आणि तुमच्या खोलीत आराम करा, बाकीची कामं मी पाहिल. पायलने मान हलवली आणि हळूच तिथून निघू लागली. ती बाहेर येताच तिला हॉलमध्ये आरव दिसला आणि राजदीप यशोदासोबत बसलेला दिसला. पण पायलला त्याचा चेहरा दिसत नव्हता, कारण राजदीप तिच्याकडे पाठ करून बसला होता. तिने मान थोडीशी वाकवली आणि पडद्याआडून त्याच्याकडे पाहण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा चेहरा दिसत नव्हता. तेवढ्यात आरव राजदीपला म्हणाला, तू आत्ताच ऑस्ट्रेलियावरून आला आहेस आणि उद्या परत जाणार आहेस. तू तिथे पाच वर्ष राहूनही तुला वर्षातून दहा वेळा भारतात यावे लागते. मग तू भारतातच का शिफ्ट होत नाही? राजदीप हसत हसत म्हणाला, आरव तुला माहीत आहे की मी माझा सर्व व्यवसाय तिथून चालवतो, पण आता लग्नानंतर इथे स्थायिक होण्याचा विचार करतोय. राजदीपचा आवाज पुन्हा ऐकून पायलच्या अंगावर काटा उभा राहिला. तिला पुन्हा घाम फुटला आणि घाबरून तिथे तिने तिथून पळण्याचा प्रयत्न केला, पण तेवढ्यात तिच्या हातातून एक फुलदाणी पडली. फुलदाणी पडल्याचा आवाज ऐकून यशोदा, आरव आणि राजदीपने वळून पाहिले.
पडद्यांमुळे राजदीप पायलचा चेहरा पाहू शकला नाही. आणि मग आरव म्हणाला, एक मिनिट, मी बघतो. असं म्हणत आरव तिथून उठला आणि पायलच्या दिशेने चालू लागला. पायल अजूनही जमिनीवरच्या तुटलेल्या फुलदाण्याकडे बघत घाबरत उभी होती. आरव तिच्याकडे गेला. जमिनीवर फुलदाणीचे तुटलेले तुकडे पाहून त्याने विचारले, हे कसे काय तुटले? I am sorry, पायल तिच्या थरथरत्या आवाजात म्हणाली आणि तिथून निघू लागली. आरव तिला जाताना पाहत होता. पायल हळूहळू पायऱ्या चढत होती. तिला असे बघून आरव काळजीत पडला आणि तेवढ्यात राजदीपने आवाज दिला, काय झालं भाई? काही नाही असे म्हणत आरव आला आणि पुन्हा बसला. राजदीपने तिकडे पाहिले जिथे काहीतरी पडल्याचा आवाज आला होता. त्याला तिकडे बघत असताना पाहून आरव म्हणाला, टेबलावर ठेवलेली फुलदाणी पडद्यामुळे पडली होती. हो हो, राजदीपच्या तोंडून बाहेर पडले आणि यशोदाने पुन्हा विचारले, राजदीप, तू सांगितले नाहीस की ती भाग्यवान मुलगी कोण आहे जिला तू तुझ्या तुझा जीवनसाथी म्हणून निवडली आहेस? राजदीप हसला आणि म्हणाला, आजी, सरप्राईज आहे. तुम्हा दोघांना लग्नाला यायचे आहे. मी तिथेच माझ्या भावी पत्नीशी तुमची ओळख करून दिली तर तुम्हाला दोघांनाही अधिक आश्चर्य वाटेल. यशोदा आणि आरव दोघेही हसले. तेवढ्यात शीला कॉफी घेऊन आली. तिने कॉफी टेबलावर ठेवली आणि मग निघून गेली. आरवने मग उचलला आणि राजदीपच्या दिशेने सरकवला आणि म्हणाला, बरं, हे माझ्यासाठी खूप धक्कादायक आहे की सम्राट तुझा भाऊ आहे आणि आजपर्यंत तू मला एकदाही त्याच्याविरुद्धची आणि आत्तापर्यंत तू मला एकदाही त्याच्याविरुद्धची माझी तक्रार मागे घेण्यास सांगितले नाहीस. आरव, मी मान्य करतो की गेल्या पाच वर्षांपासून मी ऑस्ट्रेलियात राहिल्यामुळे आपली फारशी भेट होत नाही, पण तू मला इतके ओळखतो की मी चुकीचे काम करत नाही आणि चुकीचे काम करणाऱ्यांचे समर्थनही करत नाही आणि मुलींसोबतच्या घटनांचा मी सक्त विरोधात आहे. जर माझ्या हातात असते तर मी मुलींकडे घाणेरड्या नजरेने पाहणाऱ्या व्यक्तीचे डोळे काढून टाकले असते. अखेर सम्राटने त्या मुलीशी गैरवर्तन केले होते, त्याची शिक्षा तो तुरुंगाच्या आत राहूनच मिळेल. कदाचित तुरुंगाची कोठडी त्याला त्याच्या चुकीची जाणीव करून देऊ शकेल आणि तो असे प्रकार पुन्हा करणार नाही. राजदीपचे बोलणे ऐकून यशोदा हसत म्हणाली, तुझ्या या गोष्टींमुळे मला तू खूप आवडतोस बेटा. राजदीप हसला आणि म्हणाला, आजी, मी तुला आवडलोच पाहिजे कारण मी तुझ्या आरवचा मोठा भाऊ आहे, बरोबर ना आरव? राजदीपच्या बोलण्याने यशोदाला भावूक झाले आणि ती हलकेच हसत म्हणाली, तू बरोबर आहेस बेटा. आमच्यात रक्ताचे नाते नसले तरीही तू माझ्या नातवासारखा आहेस, कारण तू नसतास तर आरव कधीच त्याचे शिक्षण पूर्ण करू शकला नसता आणि कदाचित आजही तो ज्या हॉटेलचा मालक आहे त्याच हॉटेलमध्ये भांडी धुत असता. सर्व तुझ्यामुळे झाले. आज तुझ्या पाठिंब्यामुळेच माझा नातू इतका यशस्वी आहे. मी तुझे जेवढे आभार मानू तेवढे कमी नाही बेटा.
हो हो प्लीज आजी, आता या सगळ्या गोष्टींना सुरुवात करू नकोस, नाहीतर मी तुझ्यावर नाराज होईल. आज इतक्या दिवसांनी मी तुम्हा दोघांना भेटायला आलो आणि तू अतीत पुराण घेऊन बसली. आता प्लीज पुन्हा माझे आभार मानू नकोस. आणि आभार मानायचेच असतील तर पप्पांचे माना, कारण मी तुमच्यासाठी काही केले नाही. जे केले ते त्यांनी केले. तरीही तुम्ही या सगळ्या गोष्टी पुन्हा आठवल्या तर आजच्या नंतर मी इथे कधीच येणार नाही, समजलं? माफ कर बेटा, आता या सगळ्या गोष्टी मी कधीच बोलणार नाही, यशोदा म्हणाली. राजदीप हसला आणि म्हणाला, ये होईना बात. ठीक आहे, प्लीज आता मला परवानगी द्या. अरे पण तू आत्ताच तर आला, थोडा वेळ थांब. आरव एवढं बोललाच होता तेव्हा यशोदाने त्याला अडवून राजदीपला म्हटलं, हो बेटा, दुपारचे जेवण तयार आहे, जेवल्यावर जा. राजदीप म्हणाला, नाही आजी, मी इथे खूप महत्त्वाच्या मीटिंगसाठी आलो आहे आणि मीटिंग आजच आहे, त्यामुळे मला जावे लागेल. मी आलो होतो कारण जेव्हा मी सम्राटच्या फोनवरून पोलीस स्टेशनला पोहोचलो तेव्हा इन्स्पेक्टर साहेबांनी मला सांगितले की सम्राटने पायल नावाच्या मुलीशी गैरवर्तन केले आहे, म्हणून त्यांनी त्याला अटक केली आहे. पण सम्राटने मला सांगितले की मुलगी खोटं बोलत आहे आणि ती स्वतः त्याच्या मागे लागली होती. त्याने मुलीपासून सुटका करण्याचा प्रयत्न केला असता तिने तिचा दुपट्टा काढून फेकून दिला आणि वाचवा वाचवा असे ओरडण्यास सुरुवात केली, असेही त्याने सांगितले. मला पण क्षणभर वाटले की तो कदाचित खरे बोलत असेल, पण नंतर जेव्हा इन्स्पेक्टर साहेबांनी मला सांगितले की तू सम्राटविरुद्ध तक्रार केली आहेस तेव्हा सत्य काय असेल ते मला समजले. कारण मी तुला बारा वर्षांचा असल्यापासून ओळखतो. तू कधीही चुकीचे समर्थन करत नाही. त्यामुळे सम्राट स्वतःला वाचवण्यासाठी खोटे बोलत आहे हे उघड आहे. तो खोटंच बोलतोय, कारण जे काही घडलं ते माझ्या डोळ्यांसमोर घडलं. त्यात त्या मुलीचा काही दोष नव्हता. आरव लगेच म्हणाला, तू त्या मुलीला ओळखतो का? राजदीपने विचारले. यशोदा काहीतरी बोलणारच होती तेवढ्यात आरव म्हणाला, नाही. यशोदा आश्चर्याने आरवकडे पाहू लागली. पायलने तिच्या खोलीत प्रवेश करताच घाबरून खोलीचा दरवाजा आतून बंद केला आणि दरवाजाला टेकून उभी राहिली. इकडे यशोदाला समजले नाही की आरव राजदीपशी खोटे का बोलत आहे, पण ती काही बोलली नाही. तेवढ्यात राजदीप म्हणाला, मला फक्त त्या मुलीची माफी मागायची होती म्हणूनच मी विचारत आहे. बरं, काही हरकत नाही, मी जात आहे, मी पुन्हा येईन. एवढं बोलून राजदीप उभा राहिला आणि यशोदाच्या पायाला स्पर्श करत म्हणाला, आजी तुमची काळजी घ्या, मी पुन्हा येईन. सदैव आनंदी राहा बेटा आणि चांगली प्रगती कर. तू आमच्यासोबत जेवण केले असते तर आम्हाला आवडले असते, यशोदा त्याच्या डोक्यावरून हात ठेवून म्हणाली. राजदीप हसत म्हणाला, मला पण खूप आवडेल आजी, पण मी काय करू, जाणे आवश्यक आहे. पण मी तुला वचन देतो, आजचे दुपारचे जेवण उधार राहिले. लवकरच मी तुझ्या आणि आरवसोबत दुपारचे जेवण करेल, प्रॉमिस. पण आत्ता मला जाऊ द्या. यशोदा हसली. राजदीप पुढे आला आणि आरवला मिठी मारली आणि म्हणाला, बाय, मी निघतो.
आजी, मी राजदीपला बाहेर सोडत आहे. आरवने हे सांगताच यशोदाने हसून मान हलवली. आरव राजदीपसोबत गेला. बोलत बोलत दोघेही घराबाहेर पडले आणि मग पायलला पुन्हा त्याचा आवाज ऐकू आला. तिची अस्वस्थता आणखी वाढली. तिला राजदीपचा आवाज ऐकू येत होता. त्या दिशेने ती हळूहळू जाऊ लागली. ती खिडकीजवळ आली. तिने हिंमत एकवटली आणि खिडकीच्या पडद्यामागून खाली डोकावून पाहिलं तर आरव राजदीपशी बोलतोय हे तिला दिसलं. पण राजदीपची पाठ पायलकडे असल्यामुळे तिला अजूनही त्याचा चेहरा दिसत नव्हता. तेवढ्यात राजदीपने पुन्हा आरवला मिठी मारली आणि मग चष्मा लावला आणि गाडीत बसायला वळला. पायलने राजदीपचा चेहरा पाहण्याचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत राजदीप गाडीत बसला होता. ती खिडकीतून मागे सरकली. स्वतःवर नियंत्रण ठेवण्यासाठी ती बेडवर बसली आणि बेडवर पसरलेली चादर दोन्ही हातांनी धरली. तेवढ्यात आरव राजदीपला म्हणाला, तुझ्या विनाशाच्या दिवसाची वाट पाहत आहे. निमंत्रण पत्रिका पटकन पाठव. जेव्हा राजदीप त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागला तेव्हा आरव म्हणाला, मला तुझे लग्न म्हणायचे आहे. तेवढ्यात पायलला राजदीपचे हास्य ऐकू आले. त्याच्या हसण्याच्या आवाजाने पायलचा थरकाप उडाला. तिने कानावर हात ठेवले. तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. सर्वप्रथम मी तुलाच माझ्या विनाशाची निमंत्रण पत्रिका पाठवणार आहे आणि माझ्या विनाशामुळे तुला मला भेटायला यावे लागेल, समजले? राजदीप हसला आणि म्हणाला. आरवही हसला. चल जातो, बाय, असं म्हणत राजदीप गाडीत बसला आणि गाडी सुरू केली. गाडीचा आवाज ऐकून पायलने लगेच खिडकीकडे नजर टाकली आणि पटकन खिडकीजवळ आली. राजदीप निघून गेला होता. त्याला जाताना पाहून पायलला पुन्हा श्वास घ्यावासा वाटला. तिने डोळे मिटले आणि सुटकेचा निश्वास टाकला. तेव्हाच आरव पुन्हा घरात जायला वळला. तो वळताच त्याला खिडकीजवळ पायल उभी दिसली. पायलनेही डोळे उघडले तेव्हा तिला समोर उभा असलेला आरव दिसला, जो तिच्याकडे रागाने बघत होता. त्याला बघून पायलने लगेच तिच्या खिडकीचा पडदा बंद केला. तिच्या या कृतीचा आरवला खूप राग आला. इकडे यशोदा शीलाला म्हणाली, बेटा, जेवणाची व्यवस्था कर, मी लगेचच येते. हो आजी, असं म्हणत शीला स्वयंपाकघरात गेली. ती निघून जाताच यशोदाही तिच्या खोलीकडे जाऊ लागली. पण तेवढ्यात तिच्या पायात तुटलेल्या फुलदाणीचा तुकडा टोचला. तिच्या तोंडातून एक उसासा बाहेर पडला. तिचा उसासा ऐकून घरात येणारा आरव तिच्याकडे धावत आला. यशोदाच्या पायात काचेचा तुकडा आणि रक्त येत असल्याचे पाहताच तो घाबरला. त्याने ताबडतोब यशोदाला धरले आणि तिला खुर्चीवर बसवले. यशोदाना यशोदा वेदनेत बसली होती. आरवने पायाचा तळवा पाहिला. काचेचा एक मोठा तुकडा आत खोलवर घुसला होता. आरवने हळूच काचेचा तुकडा बाहेर काढला. आहा! यशोदाने वेदनांनी ओरडल्यामुळे आरवला असे वाटले जसे त्यालाच दुखापत झाली आहे.
तो धावत यशोदाच्या खोलीत गेला. टेबलाच्या ड्रॉमधून त्याने फर्स्ट एड बॉक्स काढला आणि तो पटकन यशोदाजवळ आला. तिची जखमी तिची जखम कापसाने साफ केली आणि मग ड्रेसिंग केले. ड्रेसिंग होताच त्याने डॉक्टरांना फोन केला. काय झालं आरव, सगळं ठीक आहे ना? डॉक्टर साहेबांनी पलीकडून विचारलं. आरवने काळजीने यशोदाकडे पाहिले. यशोदाचा त्रास तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. तिला पाहून आरव म्हणाला, काका प्लीज लवकर या, आजीला जखम झाली आहे. अरे देवा आरव, तुला माहीत आहे की त्यांना डायबिटीज आहे. अशा स्थितीत छोटीशी दुखापतही त्यांच्यासाठी जीवघेणी ठरू शकते. जखम कशी काय झाली? डॉक्टरांनी हे विचारताच आरवने रागाच्या भरात मूठ घट्ट धरली आणि म्हणाला, प्लीज लवकर या, मी आत्ताच येतोय. डॉक्टर असे म्हणताच आरवने यशोदाकडे पाहिले. यशोदाने त्यांच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, आरव, छोटीशी जखम आहे आणि तू ड्रेसिंग केले आहे, मग डॉक्टरांना बोलवायची काय गरज होती? आरवने त्यांच्या प्रश्नांचे उत्तर दिले नाही. त्याने तिला आपल्या हातात उचलून त्यांच्या खोलीत आणले. आरवने त्यांना बेडवर झोपवले आणि म्हणाला, काका येईपर्यंत आराम कर, मी काचेचे तुकडे साफ करून येतो. यशोदा काही बोलते त्याआधी आरव लगेच तिथून निघून गेला. तो रागाने पायलच्या खोलीकडे निघाला. पायल तिच्या पलंगावर चिंतेत बसली होती. आरव येताच त्याने तिचा हात धरला आणि तिला जवळ ओढले आणि म्हणाला, पायल, आजपर्यंत मला असे वाटत होते की कदाचित मी माझ्या रागामुळे आणि अहंकारामुळे तुला ओळखण्यात चूक करत आहे आणि तू तशी नाहीस जशी मी तुला समजतो. पण नाही, आज तू हे सिद्ध केलेस की मी सुंदर मुलींना ओळखण्यात दुसऱ्यांदा चूक करू शकत नाही. तुझ्यासारखी वाईट आणि नीच मुलगी या जगात दुसरी कोणी असू शकत नाही. आरवचे बोलणे ऐकून पायल आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागली. पण ती आधीच इतकी घाबरली होती की ती आरवला काहीच उत्तर देऊ शकत नव्हती. आरव पुन्हा रागाने म्हणाला, आज तू जे काही केलेस पायल, त्यानंतर मी तुला आयुष्यभर माफ करणार नाही. पायल अजूनही बेसूद त्याच्याकडे बघत होती. आरवचा राग आणखी वाढला. त्याने पायलचे दोन्ही हात खूप घट्ट पकडून तिला जवळ घेतले आणि विचारू लागला, तू असं का केलंस? तू मला धडा शिकवण्यासाठी माझ्या आजीसोबत हे सर्व कसे करू शकतेस? तू तिला कसे दुखवू शकते? आजी हा शब्द ऐकताच पायलची जशी शुद्ध आली. तिने आरवकडे आश्चर्याने बघितले आणि विचारले, काय बोलताय? मी आजीला दुखवण्याचा विचारही करणार नाही. पायलने असे सांगताच आरवने तिला रागाने खोलीतून ओढत बाहेर काढले. पायल त्याच्याकडे एकटक पाहत होती. आरवने पायलला ओढत पायऱ्यांवरून खाली आणले. तो रागाने तिची मनगट पकडून काचेचे तुकडे विखुरलेल्या दिशेने निघाला होता. पायलला समजत नव्हते की तिने असं काय केले आहे ज्यामुळे आरव इतका संतापला होता. आरवने त्या ठिकाणी पोचताच एका झटक्याने पायलचा हात सोडला. पायलने काचेच्या तुकड्याकडे पाहिले तेव्हा तिला जमिनीवर रक्ताचे थेंब दिसले. तेवढ्यात आरव तिच्याकडे बघत रागाने म्हणाला, आता अंजान होण्याचे नाटक करणे बंद कर पायल, कारण हे रक्त माझ्या आजीचे आहे हे तुला माहीत आहे.
हे मला चांगलंच माहीत आहे. आरवने हे बोलताच पायलचे डोळे विस्फारले आणि तिने आश्चर्याने आरवकडे पाहिले. आरव रागाने तिच्याकडे गेला आणि पायलचा हात धरून विचारले, माझ्या आजीला मधुमेह आहे हे माहीत होते ना? तरीही तू मुद्दाम ही काचेची फुलदाणी तोडलीस म्हणजे माझी आजीला जखम होईल आणि तुला इथे राहण्यासाठी दुसरे निमित्त मिळेल. आरव एवढं बोलताच पायलने त्याच्यापासून हात सोडवला आणि यशोदाच्या खोलीकडे धावली. यशोदाच्या पायावरची पट्टी पाहिल्याबरोबर तिला आश्चर्य वाटले. यशोदा डोळे मिटून पडून होती. तिची दुखापत पाहून पायल रडू लागली. आजी, हे हळूच बोलून पायलने नुकतेच एक पाऊल टाकले होते. तेवढ्यात आरव आला आणि तोंडावर हात ठेवून तिला पकडून परत त्याच ठिकाणी घेऊन आला जिथे फुलदाणी तुटली होती. त्याने रागात पायलचा हात सोडला. मधुमेहामुळे आजीसाठी एक छोटासा ओरखडाही जीवघेणा ठरू शकतो पायल, आणि तरीही तुझ्या स्वार्थासाठी तू तिचा जीव धोक्यात घातला. आज माझ्या आजीला काही झाले ना पायल, मी तिची शपथ घेऊन सांगतो, मी तुला मारून टाकीन. आरव रागाने म्हणाला. पायल काहीच बोलू शकली नाही. ती तिथेच रडत उभी होती. आरवने पुन्हा तिचा हात धरला आणि म्हणाला, पायल, तुझ्यासारखी निर्लज्ज मुलगी मी आजवर पाहिली नाही. त्या रात्री पार्टीत एवढा अपमान झाल्यावर तुझ्या जागी एखादी सभ्य मुलगी असती तर तिने या घराकडे कधीच मागे वळून पाहिले नसते. पण त्या दिवशी झालेल्या अपमानाचं तुला काहीच वाटलं नाही. माझ्या आजीच्या भोळेपणाचा फायदा घेऊन तू पुन्हा या घरात आलीस आणि इतकेच काय, तू तिच्याशी करार करून त्यावर तिची स्वाक्षरीही घेतली. तू हे सगळं का करत आहेस? तुला काय हवे आहे? काय घेशील तू आमचा पिछा सोडायची? पायल काहीच बोलू शकत नव्हती. आरव पुन्हा म्हणाला, इथेच थांब जरा एक मिनिट. असं म्हणत आरव पटकन त्याच्या खोलीकडे गेला. शीला हे सगळं गुपचूप पाहत होती. आरवला एवढा राग आल्याने तिलाही खूप भीती वाटत होती. पायल अजूनही तिथेच रडत उभी होती आणि मग आरव त्याच्या खोलीतून बाहेर आला आणि पायलच्या दिशेने जाऊ लागला. पायलच्या जवळ येताच त्याने तिला दोन हजार रुपयांच्या नोटांचे बंडल दाखवले आणि विचारले, तू हे सर्व यासाठीच करते आहेस ना? तुला या घरातून हेच हवे आहे ना? हे घे. असं म्हणत आरवने पायलचा तळहात धरला आणि नोटांची गड्डी तिच्या हातात दिली. आता या घरातून बाहेर पड आणि जा, कोणाला दुसऱ्याला फसव, कारण हा तुमच्यासारख्या मुलींचा धंदा आहे. सभ्य लोकांच्या भावनांचा फायदा घेऊन संपत्ती मिळवणे. तुला याचीच भूक आहे ना? पैसा हा तुझ्यासाठी देव आहे हो ना? तो मिळवण्यासाठी तू कोणत्याही थराला जाऊ शकते, कुणाच्या जीवाशीही खेळू शकते. मधुमेही रुग्णांच्या जखमा सहजासहजी भरत नाहीत हे माहीत असूनही तू इतकी घृणास्पद वागलीस. पायल शांतपणे आरवचे बोलणे ऐकत उभी होती, पण आज त्याला ती काहीच बोलत नव्हती. आरवने जमिनीवर पडलेला काचेचा तुकडा उचलला आणि पायलला दाखवला आणि म्हणाला, हाच तो तुकडा आहे पायल, जो आजीला लागला आहे. त्यावरील रक्त पाहून समजले असेल की तिला किती वेदना झाल्या असतील. संपत्तीच्या हव्यासापोटी कोणाचे दुःख किंवा वेदना काय असतात हे समजून घेण्या इतकी माणुसकी तुझ्यात आहे ना, की लालसीपोटी आधीच विसरली?
माझ्या आजीचा तुझ्यावर खूप विश्वास आहे आणि तू हे सर्व तिच्यासोबत केलेस. बाकी काही नाही तर माझ्या आजीच्या तुझ्यावरच्या प्रेमाची कदर केली असती. पण तिच्या भावना तुला तेव्हाच समजल्या असत्या जेव्हा या जगात तुझं कोणीतरी जवळचं असतं. पण तू अनाथ आहेस, त्यामुळे नात्यांचा अर्थ समजून घेण्याच्या पलीकडे आहे. तुमच्यासारख्या लोकांसाठी पैशापेक्षा मोठे कोणतेच नाते नाही, पण माझ्यासाठी या जगात माझ्या आजीपेक्षा मोठे काहीही नाही. त्यामुळे आज तिला काही झाले ना पायल तर मी. आरवचे बोलणेही संपले नव्हते तेव्हा डॉक्टर तिथे आले आणि म्हणाले, आरव. डॉक्टरांचा आवाज ऐकताच आरवने वळून त्यांच्याकडे पाहिले आणि मग रागाच्या भरात त्याने काचेचा तुकडा पायलच्या हातात दिला आणि पटकन डॉक्टरांकडे आला आणि म्हणाला, काका या. डॉक्टर लगेच आरवला घेऊन यशोदाच्या खोलीत गेले. तो निघून जाताच पायलने मूठ घट्ट पकडली ज्यात काचेचा तुकडा होता. तिच्या तळहातातून रक्तस्राव सुरू झाला आणि मग तिथे उभा असलेला एक नोकर झाडू घेऊन आला आणि तिथे साफसफाई करू लागला. पायल हळूच यशोदाच्या खोलीकडे सरकली आणि खोलीच्या दाराबाहेर उभी राहून यशोदाकडे पाहू लागली. डॉक्टरांनी यशोदाची जखम पाहिली आणि म्हणाले, आरव, काळजी करू नकोस, जखम खोल नाही, त्यांची जखम लवकर बरी होईल. मी त्यांना इंजेक्शन देतो, त्यामुळे जखम लवकर बरी होईल. असे म्हणत डॉक्टरांनी त्यांना इंजेक्शन देण्यास सुरुवात केली. आरवला अजूनही यशोदाची खूप काळजी वाटत होती. त्याचा चेहरा पाहून यशोदा म्हणाली, आरव, मी बरी आहे बेटा, माझी एवढी काळजी करू नकोस. ही किरकोळ दुखापत आहे. काही बोलू नकोस आजी, जरा आराम कर, आरव म्हणाला. यशोदा काहीतरी बोलणार इतक्यात तिची नजर बाहेर उभ्या असलेल्या पायलवर पडली. पायल, ये बेटा, तिथे का उभी आहेस, ये, यशोदा म्हणाली. पायलला पाहताच आरव रागावला. त्याने मूठ घट्ट पकडली, पण यशोदामुळे तो काही बोलू शकला नाही. पायलने लगेच तिचे अश्रू पुसले. यशोदा पुन्हा म्हणाली, ये बेटा. पायलने आरवकडे पाहिले, ज्याने तिला पाहताच तोंड फिरवले. थोड्या घाबरलेल्या ओठांवर हलके हसू आणत पायल यशोदाकडे आली. तेवढ्यात डॉक्टर म्हणाले, आरव, मी निघतो आहे. मी उद्या सकाळी पुन्हा येईल आणि ड्रेसिंग करेल. तू त्यांची काळजी घे आणि त्या जास्त फिरणार नाहीत त्याची काळजी जास्त घे. हो डॉक्टर, आता मी आजीची काळजी घेईल, आरव पायलकडे बघत म्हणाला. डॉक्टर उठून जायला निघाले तेव्हा आरवही त्यांच्यासोबत बाहेर आला. तो निघून जाताच यशोदाने पायलचे मनगट पकडून तिला तिच्याजवळ बसवले आणि म्हणाली, पायल, आता माझी काळजी घेण्यासाठी तुला आणखी काही दिवस इथेच राहावे लागेल. तू थांबशील ना? पायलला त्याच्या त्यांच्या प्रश्नाचे उत्तर देता आले नाही आणि ती काळजीने त्यांच्याकडे पाहू लागली. धन्यवाद.